नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या योगेश यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्यासोबत राहा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेतामध्ये. शेतामध्ये बाजूलाच आता इथे मेंढ्या चरत आहे. आपण तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. तर तुम्हाला आता आम्ही दाखवतो. हे बघा, इथे मेंढ्या चरत आहे. थोड्या वेळानंतर आपण त्यांना आपल्या शेतात विचारणार आहे, ते येणार का नाही आता ते बघू, विचारू. हे लोक तर येतात मेंढ्या चारण्यासाठी, पण यांचे खूप सारे फायदे व्हिडिओ माध्यमातून दाखव. तर बघा मित्रांनो, मेंढ्या पाठीमागे खूप साऱ्या मेंढ्या आहे आणि यांना चाऱ्याला फक्त दोनच माणसं आहे. एक माणूस आहे आणि त्यांची मिसेस आहे त्यांच्यासोबत आणि एक मुलगा आहे. ते तिघेजण मेंढ्या चारत असतात. आता हे 200-250 मेंढी आहे त्यांच्याकडे. आपण आता एक पिलो उचलूया. हे बघा पिलो, त्याच्या डोक्यावर एक पांढरा टिका आहे. बघा, काळ्या टी शर्टामुळे कदाचित तुम्ही त्याला ओळखणार नाही, पण बघा त्याच्या डोक्यावर एक सफेद कलरचा टिका आहे. हो की नाही? बघा, छान आहे एकदम मेंढीचं पिल्लू की नाही. तर मित्रांनो, मेंढी शेतामध्ये बसवण्याचे खूप सारे असे फायदे असतात, ते जेणेकरून बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. म्हणून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना सांगणार आहे की मेंढी बसवण्याचे काय काय फायदे असतात. बघा, ज्यावेळेस आपण त्या लोकांना जर सांगितलं मेंढ्यावाल्यांना की बा आमच्या शेतात बसावा, एखाद्या वेळेस आपली कपाशी जर असली उभी तर ते मेंढी चारण्याच्या बदले आपल्याला कपाशी पण काढून देतात. दुसरी गोष्ट, मेंढी बसवल्याच्या नंतर आपल्या वावरात जे गवत उगत असतं, लोण्या गवत असेल किंवा एखाद्या वेळेस फुली गवत असेल, तर हे बी सहित सर्व चेक करून टाकता. मेंढ्या बसल्या सावली शांत. तर इथे आता त्यांचे ते लेंडी वगैरे गोमूत्र इथेच पडू शकतो. हे आपल्या शेतीसाठी खूप चांगलं असतं. जुने लोक काय करायचे, खत शेणखत वगैरे टाकायचे. आता तसं काही राहिलं नाही. आता सगळं कंपनीचे. काका, हे मेंढ्या तुमच्याच आहे का?
हा हा.
हे मेंढ्याचं कसं राहतं मग तुमचं चाऱ्याचं?
हे महिन्यानं चारणं पडत्या.
महिन्यानं चारणं पडता का? म्हणजे तुमच्या आहे का दुसऱ्याच्या आहे?
हे आमच्या बी काही आणि त्या लोकांच्या बी.
लोकाच्या बी काही. मग आता तुम्हाला हे घरी नेणं पडता का शेतामध्येच थांबणं पडतं?
शेतामध्ये.
शेतामध्येच. हे दूध किती देता तरी?
500 पडते त्या.
म्हणजे बच्चा पुरतंच?
हा.
बच्च्यापुरतं देता. या मेंढ्या आहे मित्रांनो, हे फक्त बच्च्यापुरतं दूध देता. आणि जंती केव्हा काका?
असं 12 महिन्यात दोनदा.
12 महिने दोनदा. एक बच्चा देते का दोन?
दोन बी देते आणि एक बी देते.
दोन बी देते आणि एक बी देते. आता तुमच्या किती हिच्यात?
आमचे 100 एक आहे.
आणि समोरच्या दुसऱ्याच्या?
त्याच्या काय 10-20 आहे.
10-20 समजा त्याच्या. ते तुम्हाला काहीतरी देत आहे समजा, चारता तुम्ही त्याच्याबद्दल.
हा.
मग तुमच्या दुसरा काय आहे?
हा.
राती कसं मग त्यांची बांधायची सोय कशी राहते?
जाळी.
जाळी मारायची.
हा, साऱ्या.
हा सर लावून मग ते जायच्या बाहेर जात नाही का त्या?
नाही.
मग एका वार तुम्ही किती दिवस बसता समजा तरी?
एक दिवस, 2 दिवस.
जोपर्यंत पुढचं वावर भेटत नाही तोपर्यंत.
हा, चारा पुरत नाही तेपर्यंत.
चारा पुरत नाही तोपर्यंत का? असं आहे का? हां. मग स्वयंपाक वगैरे इथेच करता का तुम्ही सर्व?
सगळं शेतात.
असं आहे का? बरं, इतक्या मेंढ्या आहे तुमच्या.
हो.
हां, पाणी पाऊस आला तर मग?
तारपट्ट्या राहते ना.
तारपट्ट्या यांना झाकणं पडतं का?
नाही नाही, त्यांना बरसातीत झाकणं पडतं.
बरसातीत का? या पाण्याचा काही धाक नाही का त्यांना?
नाही.
बरसातच्या पाण्यात धाक आहे.
हो.
बरं.